नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेअंतर्गत लवकरच नवीन जाहिरात येण्याची शक्यता आहे. वर्ग 1 आणि वर्ग 4ची यामध्ये पदं भरली जाऊ शकतात. तर तशा प्रकारचं एक महत्त्वाचं प्रपत्र इथं आपल्याला ठाणे महानगरपालिकेअंतर्गत दिलेलं आहे. तर बघा काय सविस्तर माहिती आहे, आपण पाहून घेऊया. तर ठाणे महानगरपालिकेत विविध पदांची मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत. सदर पदांची तात्काळ भरती करून बेरोजगार उमेदवारांना दिलासा द्यावा. उपरोक्त विषयांकित संदर्भान्वये आपणास कळवण्यात येते की ठाणे महानगरपालिकेतील वर्ग 1 ते वर्ग 4मधील म्हणजे वर्ग 1, 2, 3, 4 यामधील अत्यावश्यक सेवेतील रिक्त पदे सरळ सेवा भरतीबाबतची ही कार्यवाही सुरू आहे, प्रस्थापित आहे. तर बघा लवकरच याची पण जाहिरात येऊ शकते. वर्ग 4मध्ये 10वी पासवरती किंवा 12वी पासवरती पण तुम्ही अर्ज करू शकता. यामधील जाहिरात आल्याच्या नंतर आपल्याला सर्व पदांची माहिती तर मिळणारच आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता 5/9/2024ची ही बातमी आहे, म्हणजे कालची ही अपडेट आहे. तर जेव्हा केव्हा याची जाहिरात येईल तेव्हा सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्हाला आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता माननीय उपायुक्त मुख्य यांच्या मान्यतेने ठाणे महानगरपालिका जी आहे त्यातील कार्मिक अधिकारी यांची सही पण इथं आपल्याला दिलेली आहे. तर याची जाहिरात आल्याच्यानंतर वर्ग 1 ते वर्ग 4 यामधील पदं सरळ सेवेने भरली जाणार आहेत. तर जेव्हा अपडेट येईल तेव्हा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती ही माहिती देण्यात येईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ शेअर करा किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे, तिथून तुम्ही लगेच तिथं जॉईन होऊ शकता पुढील अपडेट मिळवण्यासाठी. तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.